निवडणूक हाच उद्धव ठाकरे आणि कंपनीचा धंदा आहे. तिकीट विक्री करून घर चालवणे हा त्यांचा धंदा आहे. उद्धव ठाकरेंनी जाहीर केलेल्या उमेदवाराच्या प्रचारासाठी संजय राऊत ते सांगलीला असल्याचं चित्र दाखवले जात आहे. मात्र सांगलीच्या लोकसभेसाठी चंद्रहार पाटलांची उमेदवारी मागे घेतो, आम्हाला शंभर कोटी द्या असा प्रस्ताव मातोश्रीवरून काँग्रेसला देण्यात आला आहे. ही माहितीच काँग्रेसच्या एका नेत्यानं दिली आहे. संजय राऊत काँग्रेसला झुकवण्यासाठी सांगलीला आहे की शंभर कोटीसाठी, हे खरं आहे की खोटं याची माहिती राऊत आणि उद्धव ठाकरेंनी द्यावी असे आवाहन भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी केले. निवडणूक हाच उद्धव ठाकरे आणि कंपनीचा धंदा आहे. तिकीट विक्री करून घर चालवणे हा त्यांचा धंदा आहे. संजय राऊत यांनी स्पष्ट कबुली दिली की महाविकास आघाडीत वसुली होत होती आणि आज त्यानं यावर शिक्कामोर्तब केले आहे. फडणवीस साहेबांना कुठल्याही उपचाराची गरज नाही, उलट तुझ्या मालकाला आणि त्याच्या मुलाला वेडे होण्याची पाळी फडणवीस साहेबांनी आणली आहे. त्यामुळे त्यांना आग्राच्या मेंटल हॉस्पिटलला पाठवा आणि महाराष्ट्र कायमचा उद्धव ठाकरे मुक्त करा, अशी टीका नितेश राणे यांनी केली.
आता चित्र बाहेर काय दाखवलं जात आहे की उद्धव ठाकरेंनी जो उमेदवार जाहीर केला चंद्रहार पाटील म्हणून, त्यांच्या प्रचारासाठी आणि त्या निमित्ताने गाठीभेटी घेण्यासाठी हे महाशय सांगलीच्या दौऱ्यावर आहे. पण मला आज एका पुण्यातल्या काँग्रेसच्या नेत्याचा सकाळी फोन आला आणि त्यांनी जी माहिती दिली आहे ती अशी आहे की सांगलीच्या दौऱ्यासाठी मा सांगलीच्या लोकसभेसाठी किंवा चंद्रहार पाटलाची उमेदवारी आम्ही मागे घेतो, आम्हाला शंभर कोटी द्या, असा प्रस्ताव मातोश्रीवरून ठेवण्यात आलेला आहे. आणि त्या प्रस्तावावर दबाव टाकण्यासाठी, त्या प्रस्तावासाठी दबाव टाकण्यासाठी, काँग्रेसला झुकवण्यासाठी आज संजय राजाराम राऊतचा दौरा सांगलीमध्ये चालू आहे. म्हणजे तिकडल्या उबाठाच्या कार्यकर्त्यांना वाटत असेल की हे आमच्यासाठी आले, त्या चंद्रहार पाटलाला वाटत असेल हा भांडूपचा देवानंद माझ्यासाठी सांगलीमध्ये आलेला आहे. पण खरं म्हणतं तर जो व्यवहार उद्धव ठाकरे करण्याचा प्रयत्न करतायत की बाबा मला ही ही सीट अगर मला मागे घ्यायला तुम्ही लावत असाल तर मला शंभर कोटी किमान द्या, ही जी माहिती माझ्या कानावर आलेली आहे त्या ती खरी आहे का खोटी आहे ह्याचं उत्तर संजय राजाराम राऊत किंवा त्याच्या मालकांनी द्यावं.